नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे अस्वला या गावी. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विठ्ठल जावळी, आसोरा, जिल्हा परभणी.
गाव, तालुका परभणी, तालुका जिल्हा परभणी. आज आपण या ठिकाणी इन्व्हेज एकशे आठ हे सोयाबीन पाहण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण या सोयाबीन पाहण्यासाठी आलेला आहेत. सोयाबीन पाहून आपल्याला काय वाटतंय?
नंबर एक व्हरायटी.
बर, आणखी काय वाटतंय नंबर एक पेक्षा? म्हणजे स- दाण्याची साईज असेल, त्याच्यानंतर फांद्याची संख्या असेल इतर.
नाही, माल चांगला आहे, रोग नाही, फुटी जास्त आहेत, शेंगा जास्त आहेत.
बर बर, आणखी आपल्याला काय वाटतं दादा?
मला काय तीच रोगराई फक्त हिच्यावर नाही, ती पलीकडे आमच्या साईडलाच रोगराई आली, त्याच्यामुळेच वाटायला हिच्यावर रोगराई नाही, ती इकडे पसरण झाली,
रोगराई लो येल
बर
त्याच्यामुळेच वाटायला ही क्वालिटी चांगली.
बरं, इथं जवळच शेत आहे, त्या शेतामध्ये सोयाबीन आहे,
काही पलीकडेच आता ते धुरा आणि हे धुरा एकच आहे ना.
एकच धुरा असून तांबेरा पडलेला आहे त्या सोयाबीनवर.
वाटली एक
हा, तांबोरा पडला ना त्याच्यावर,
तांबेरा पडलाय याच्यावर, तांबोरा नाही पडला,
बर, इथं जवळ सोयाबीन आहे यांचं, यांच्या शेतावर तांबेरा पडलाय.
त्याच्यावर तांबोरा नाही, काहीच नाही. हा.
इथं इन्व्हेज एकशे आठचं सोयाबीन आहे, याच्यावरती तांबेरा पडलेला नाही.
नाही.
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे सोयाबीन मध्ये.
म्हणजे आता त्या बाकीच्या सोयाबीनावर करप्या रोग आलाय, पानं करपायलेत. त्या वस्तू ह्या त्या सोयाबीनवर करप्या रोग नाही, काहीच नाही.
याच्यावर रोग नाही,
सोल्याची संख्या क- किती एका शेंगामध्ये?
तीन चार संख्या आहे.
तीन चार सोल्याची संख्या आहे. त्याच्यानंतर दाण्याची साईज भरलेली आहे,
दाण्या साईड टच झालेली.
जास्त नाही, जास्त एखादीच आहे.
हा, मग आता संख्या थोडी मोठीच आहे ना याच्यापेक्षा.
जास्त तीन,
त्या हा,
साईज मोठी आहे.
दाणे टपोरे झाले ते.
बर दादा, तुम्हाला काय वाटतं सांगा.
दाणे ठोकर आहेत.
जास्त तीनचा दोनचा चालू आहे.
बर, तीन तीन सोले आहेत प्रत्येकी. समजा दाण्याची साईज मोठी आहे, काही ठिकाणी चार सोले आहेत, काही ठिकाणी तीन आहेत, पण तीन सरासरी आपल्याला त्या ठिकाणी धरता येईल. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल या सोयाबीन पाहून?
तर स- म्हणजे आता दरवर्षी दुसऱ्या शेतकऱ्यासाठी दरवर्षी हेच सोयाबीन पेरावं म्हणून हीच
दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
ही
इच्छा आहे माझी. आम्ही बी आता आम्ही पुढच्या वर्षी हीच आता आमच्या चुलतेच बी घेऊन, आमचे चुलतेच आहे ते शिवाजीराव जावळे, आम्ही आता हेच पुढं हेच पेरणार आमच्या ह्याच्यात.
हीच सोयाबीन. बर,
आणि पुढे दुसऱ्या शेतकऱ्यांना बी आता येईना येईना सगळे ना दुसऱ्या शेतकऱ्याला हा तर हीच शेतकऱ्याला सांगणार
जर कोणी विचारलं समजा की बाबा सोयाबीन कोणती चांगली आहे, तर तुम्ही
हीच सांगणार.
आम्ही.
इनवेज एकशे आठ ही सोयाबीनच सांगणार सर.
हम्म, सांगणार पेरा म्हणून.
ठीक आहे, धन्यवाद दादा.